जोड शब्दांचं वाचन घ्यायचं आहे. त्याला आपण जोड शब्द म्हणू किंवा जोड अक्षर म्हणू. जिथं अक्षर जोडले जातात ते जोडाक्षर. तर प्रत्येक शब्द हा जोडाक्षर आहे. आपण सगळ्यात सुरुवातीला एक सगळ्यात सोपा जोडाक्षराचा प्रकार पाहिला होता, ज्याच्यामध्ये जास्त संबंध हा याचा असतो, याचा. हे लालमध्ये लक्षात येणं म्हणून मी काय करतो, कलर जरा वेगळा घेतो, पिवळा घेतो. त्याचा संबंध कशाचा असते? याचा असते. याला वेगवेगळे अर्धे अक्षर येऊन मिळतात. जसं की यामध्ये मी जर त घातला तर त्या होते.
त्या.
यामध्ये जर मी अर्धा न घातला तर काय होते?
न्या.
त्याच्यामध्ये जर मी अर्धा प घातला, त्याच्यामध्ये जर मी अर्धा ज घातला,
प्या. ज्या.
इथं काय घातला?
ज्या.
मग पहिला शब्द महालाच्या मना नाही लावायचं, महालच्या ला नाही ना, म्हणजे महालच्या हा शब्द आहे. त्याच्यानंतर इथं बघा, इथं यामध्ये काय केलं, ड घातला, अर्धा ड, म्हणजे ड्या झालं, वाड्याच्या. इथं काय घातला? ख घातला, ख आणि या ख्या, कुख्यात. आता आणखी आपण याची पाहू सुरुवातीला. नंतर इथं काय घातला? अर्धा क घातला, काय झाला? शब्द काय झाला?
खिडक्या.
आणखी इथं काय घातला? मग शब्द काय झाला? इथे हे वाचा बरं, हे वाचा बरं, हे सख्या, सख्या. नंतर आणखी मध्ये दिसायला का तुम्हाला? इथं एक आहे बघा, इथं एक आहे.
किकाळ्या.
किकळ्या नाही, किंकाळ्या. इथं न आहे ना, किंकाळ्या. आणखी रे, आणखी काय दिसेल का बघा तुम्हाला? आणखी काय दिसून झालं थोडं. इथं बघा, हे इथं आहे बघा, ध आणि ध्या, ध्या, घ्यावी, घ्यावी नव्हे ते, ते घ्यावी होय बहुतेक, कारण हे घ होय, घ, घ्यावी, घ्यावी. ध दिसायला पण ते घ होय, ते घ्यावी. आता हे आपलं जवळपास याचं मिटलेलं आहे. आता आपण काय पाहायचं? अर्ध्या सचं पाहायचं. कशाचं पाहायचं? बघा इथं अर्धा स आहे. आता अर्ध्या स मध्ये बघा, अर्ध्या स मध्ये पूर्ण व गेला, मग शब्द झाला स्व. काय झाला? स्व. नंतर अर्ध्या स मध्ये त पण जाते, स्त, स्त. अर्ध्या स मध्ये स पण जाते, स, असं होते. आता आपण ते वाचून पाहू शब्दच डायरेक्ट. आता बघा तसा शब्द आहे की नाही, इथं आहे स्व, स्व, इथं थ आहे, स्वस्थता, स्वस्थता, स्वस्थता. नंतर बघा इथं जबरदस्त, जबरदस्त. इथं बघा, इथं वेलांटी सहित गेला, नास्तिक, नास्तिक, आस्तिक. आणखी कुठं रे? ते ये आहे आपला वन्यजीव. आणखी हा स्त्री.
स्त्री.
आणखी हे याच इथे का रे का प्या प्याला प्यारेलाल.
प्यारेलाल.
आणखी रे हे बी याचा आला अहिल्या.
अहिल्या.
इथं व्याच याचा आला व्यापार.
व्यापार.
आता इथं स्त आला बघा आणि स्त सोबत इथं ध पण आला, उद्ध्वस्त. उद्ध्वस्त. इथं बघा मुत्सद्य, इथं बघा डबल the आला, मुत्सद्य गिरी, मुत्सद्य गिरी.
अन्याय.
कुठं आहे? विश्वासू.
विश्वासू.
हां.
लाल अक्षरातल्या हिंदा.
हे जो आहे, जो ज्योतिर्लिंग. शब्दार्थ, शाब्दिक, शब्दार्थ असे हे अर्धे अक्षरे शब्द आहेत.
शाब्दिक.
त्याशिवाय आपल्याला जरासा वेगळा प्रकार पाहायचा. आता समजा इथं ट अर्धा आहे, यामध्ये गेला समजलं. इथं श अर्धा आहे, वामध्ये गेलं समजलं. इथं स अर्धा आहे, स्त्रमध्ये गेलं, स्त्री झालं, स्त्रियांना झालं. आता आपण एक रचा एक प्रकार शिकला होता की रच्या प्रकारामध्ये जनरली एक तर अशी त्रिपिरेश येते, त्या त्या अक्षराला अशी त्रिपिरेश येते, नाहीतर त्या अक्षराच्या वर असा रफार येते. त्रिपिरेश जेव्हा येते, समजा आता क आहे, क ला त्रिपिरेश क्र, ब ला त्रिपिरेश ब्र, प ला त्रिपिरेश स ला त्रिपिरेश. आणि हे स्र कसं होते माहिती आहे का? श ला अशी त्रिपिरेश आली की श्र होते आणि या श्रला आपण असं लिहितो, लिहितो ना आपण स्र, श्रावणाचा असं लिहितो. हे असं असते, हे असं असते, ठीक आहे नाही? नंतर रफार असते, असा कसा असते? असा रफार असते. मग तो रफार कसा असते? समजा पुढे शब्दाला नी, द आला, ई आला, मग काय होते? या the वर असा रफार बसते. याचं वाचन कसं होते? नी the रई असं नाही होत. याचं वाचन कसं होते? नी आधी, नी आधी नी, नंतर हे र the E. तेच काय करायचं आपल्याला? फास्ट वाचायचं, निर्दयी. ठीक नाही? निर्दयी. हां, नंतर बघा हे हा आता वेलांटीमध्ये पण येते. आता इथं दी, आता बघ इथं इथं ऐका, ऐका. मग आधी हा, नंतर र, नंतर दी आणि मग क, हार्दिक. ना? आता आपण त्या रफारचे आपण काय करूया? आपण त्या रफारचे शब्द पाहू आपण.
सुविचार.
सुविचारमध्ये काय जोड शब्दच नाही. कुठं आहे जोडाक्षर
सर?
सुविचारमध्ये? हा, कर्ण शब्द बघा, कर्ण, कर्ण. हे बघ, करण, करता,
करता.
धरता.
विद्यार्थी.
हा, वी हे अर्धा the या द्या the विद्यार्थी, विद्यार्थी. आता फाल्गुन तर तो लचा विषय आहे. हा, विश्व तेवढं अगोदर सोडून दे. हे बघ, हे बघ, हे बघ, ते नाही, आपल्या रच पाहिजे. दर, हे बघ रे, दर्शन. बघा हे the र श न, दर्शन. मग दर्शक पण येणार.
आता बघा, ऐका, ऐक तू, ऐका कार्तिक बघा.
कार्तिक. विश्वदर्शन.
का
अर्णव. अर्णव.
आधी ऐक, आधी ऐक तू. हे का र ती क, कार्तिक.
विश्वदर्शन.
दर्शन झालं.
आर्यन.
हा, आर्यन.
विश्वदर्शन.
हो, झालं ते.
आर्यन.
आर्यन.
अर्पिता. अर्पिता.
हे बघ, आर्यन. अर्पिता नावच आहे की एवढं. अर हे अर, हे र, हे पी ता, अर्पिता.
पी. अर्णव.
अर्णव पण आहे.
तिघाच्या घरचे.
अर्णव.
समर्थ.
समर्थ पण आहे ना? समर्थ आहे का?
समर्थ. प्रवीण. प्रवीण.
स स म, हे बघ, स म र थ, समर्थ. स म र थ, समर्थ. आता प्रमोद जे आहे की नाही, प्रमोद, ते या प्र मधला आहे, प्र. मग हे प्रमोद येणार.
प्रवीण.
त्याच्यामध्ये प्रकाश येणार.
प्रवीण.
त्याच्यामध्ये प्रवीण येणार.
प्रथमेश.
प्र प्र सगळे आले. प्र आता आता नाही नाही, प्र प्र सगळे आले.
प्रांजली.
आता मला तुम्ही क्रच सांगा.
क्र.
क्र.
कार्तिक. कार्तिक. क्रमांक.
हा, कार्तिक येत नाही, कार्तिक रफार मधला. हा, क्रमांक, क्रमांक.
कर्म.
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 हे बघा, क्रम, कर्म आणि कर्ममध्ये फरक आहे. इकडे बघा, हे शब्द बघा.
कार्तिक.
हे वय ऐक, हे वय कर्म, हे काय होय?
कर्त्या.
कर्म. आणि हे वय क्रम.
क्रम.
फरक आहे. हे क्रम आणि कर्म.
विक्री.
आलं आलं लक्षात?
विक्री. विक्री.
नंतर बघा, विक्री पण त्याच्यामध्ये ती विक्री.
कार्तिक.
म्हणजे जसं हे, जसं बाराखडी म्हणतो की नाही, त्या प्रकारचं आहे ती. म्हणजे बघा, बाराखडी कशी, जशी तुम्ही कची बाराखडी म्हणता ना, क का की की, तसं बघा, क्र, क्रा, क्री, क्री, क्रू, क्रू, क्रे, क्रय, क्रौ, असं.
क्रा. क्रमांक. क्री. क्रौ. क्रौ.
असे बाराखडे त्याचे प्रकारचे. मग हे सगळे अक्षर आले ना. ती ती प्रला पण तशी ना, प्र, प्रा, प्री, प्री, प्रू, प्रू, प्रे, प्रे, असं. आता याच्यामध्ये दुसरा एक शब्द बघा, ही एक शब्द आहे.
कोणता?
म ह र शी, महर्षी.
महर्षी.
इथं बघा.
वाल्मिकी.
वाल्मिकी. म्हणजे जे अर्धा अक्षर असते की नाही, त्याचं वाचन आधी होते, मग वेलांटी फिलांटी नंतर होते. बघा, वाल आधी, वाल झालं, तुम्हाला वेलांटी आधी दिसली, पण तसं वाचलं नाही. आधी वाल झालं, मग मी झालं, वाल्मिकी.
वाल्मिकी.
आणखी कोणता शब्द? हे बघा, हे बघा रे, वर्णाक्षर, वर्णाक्षर.
जोडक.
वन, हे प्राणी बघा, प्राणी, प्राणी, ते बाराखडी, प्रची बाराखडी, प्रा. नंतर इथं जोडाक्षर आलं, फत्ते, फ, त्याला अर्धा त आहे आणि दुसरा त आहे, फत्ते. ते लिहिताना काय करतात, या तला जरासं लिहितात असं आणि असं करतात. पण हे आपण असं लिहू शकतो आपण.
सर, फत्तेपुरी.
हा, फत्तेपुरी आलं, फत्तेपुरी, त्याच्यात फत्ते शब्द आला ना त्याच्यामध्ये. हा बघ, हे सर्व, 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 सर्व आणि त्र आहे पुढचा. त्र म्हणजे कसं आहे ते, अर्धा त अधिक अर्धा र अधिक मुळाक्षर अ, याचा शब्द तयार होते त्र.
त्र.
हां, नेक्स्ट आणखी सांगा मला.
आता काची आता काची.
आता याच्यातला तुम्हाला कोणता वाटायला का वाचण्यासारखा आहे? हे वार्षिक बघा.
हा, वार्षिक.
वार्षिक, वारशिक असं आपल्याला करायचं आहे. आणि आता तुम्हाला काय करायचं आहे जास्त हां, नर्मदा बघा, इकडे बघा, नर्मदा सारखं शब्द सांगतो मी.
नर्मदा.
हां, हे न, हे र, म, दा, नर्मदा.
नाशिक, नाशिक.
नर्मदा आहे. आता दुसरं बघा.
नाशिक.
नम्रता. नम्रता, नम्रता कसं आहे? हे न म्र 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 असं आहे ते म्र, नम्रता. मग अमृता, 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 मृ आहे बा त्याला, अमृता असं. अमृत, अमृत असं आहे, लृचा आहे, लृचा ते. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, जास्त भानगडीत न पडता हे जे इथं एवढं दिसायला हे बस तुम्हाला इतकंच लिहायचं आहे. जास्त भानगड करण्याचं हां? नाही नाही नाही, लिहिलं असेल पण याचं तर वाचन केलं ना आपण, म्हणून आपल्याला चांगलं पाठ होतं नंतर आपल्याला व्यवस्थित वाचता येतं. चार तर डबे आहेत, चार तर बॉक्स आहेत. हे थांब. हे हां, हे 27, 28, 29 आणि 30 हे लिहायचं आहे.